अहिल्यादेवी बहुउद्देशीय संस्था मौर्य क्रांती संघ व मल्हार सेनेच्या वतीने पंचायत समितीच्या जवळ असलेल्या राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी व सदस्यांनी कुठल्याही प्रकारची मानपानाची अपेक्षा न ठेवता अहिल्यादेवीच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी केली. यावेळी अहिल्यादेवीच्या जीवनावर प्रबोधनपर अनेकांचे भाषणे झाली. कार्यक्रमाचे आयोजन रवी मुंदाणे, सूत्रसंचालन प्रशांत उघडे, प्रास्ताविक प्रमोदिनी मुंदाणे यांनी केले.
माता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे आज जयंती आमच्या नेर येथे खूप उत्साहात साजरी झालेली आहे आणि सर्वप्रथम आमच्या सर्व महिलांसाठी म्हणून एक सांगू इच्छिते की ज्या अहिल्यामातेने समाजासाठी एक महिला म्हणून कार्य केलेलं आहे, त्याचप्रमाणे सर्व महिला संसार सांभाळून सुद्धा आपल्या समाजात घरासोबत समाजकार्यही करू शकते आणि त्यांनी जी कारकिर्दी केलेली आहे, त्यांनी जे आपल्या सर्वांसाठी कार्य केलेलं आहे, त्यांच्या कार्याचा थोडासा वारसा जपत त्यांच्या विचार आपल्या डोक्यामध्ये घेऊन थोडे का होईना आपल्या समाजापर्यंत पोहोचण्याचा आपली सर्व महिला प्रयत्न करायला पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या राजमाता अहिल्याबाई होळकर राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी ज्या प्रत्येक समाजासाठी कार्य केलेलं आहे, म्हणून प्रत्येक समाजाचं ही परम कर्तव्य आहे की अहिल्या मातेची जयंती ही फक्त धनगरांनीच नव्हे तर सर्व समाजांनी सर्वत्र एकत्र येऊन साजरी करायला पाहिजे. तशी आमच्या नेरमध्ये आम्ही सर्व समाज एकत्र येऊन जयंती साजरी केलेलीच आहे, परंतु प्रत्येक गावागावामध्ये ही जयंती साजरी व्हायला पाहिजे, कारण प्रत्येक थोर पुरुषांनी सर्व समाजासाठी कार्य केलेलं आहे. हा वारसा जपत आपण त्यांचे विचार पुन्हा समाजापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू एवढं सांगते आणि जयंतीच्या निमित्ताने पुन्हा सर्व सम सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देते. इथेच थांबते. जय अहिल्या, जय मल्हार.
श्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती आपण संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करत आहोत. त्या अनुषंगाने आज नेर या ठिकाणी सुद्धा सर्व समाज बांधवांच्या वतीनं मोठ्या उत्साहानं आम्ही या ठिकाणी जयंती साजरी केली आणि अहिल्यामाईंच्या विचाराचा वारसा आपल्याला सर्व समाजापर्यंत घेऊन जायचा आहे. अहिल्यामाईंनी एकोणतीस वर्ष घोंगडं पांघरून स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुत्व या मानवी मूल्यांच्या प्रस्थापनेसाठी राज्य चालवलं आणि राज्य चालवत असताना सर्व समाज घटकाची काळजी घेतली आणि सर्व समाजातील समाज घटकांना सोबत घेऊन न्यायानं राज्य चालवलं. हा अहिल्यामाईंच्या विचाराचा वारसा आपण सर्वांनी सोबत घेतला पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये आपण अंगीकारला पाहिजे. हाच खऱ्या अर्थानं अहिल्यामाईंच्या विचाराचा विजय आहे असं मी याप्रसंगी सांगतो आणि पुन्हा एकदा सर्वांना अहिल्यामाईंच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.